श्री स्वामी समर्थ. चला तर मंडळी, आज पुन्हा एक नवीन रांगोळी, नवीन व्हिडिओ आपल्यासाठी मी घेऊन आली आहे. तर रोज आपण दारात रांगोळी काढतो. तुम्हाला माहिती आहे का दारात रांगोळी का काढावी? तर आपण रोज दार स्वच्छ करून, सडा करून जर रांगोळी काढली ना तर आपल्या घरात लक्ष्मीचा अखंड वास राहतो. लक्ष्मी सदैव आपल्या घरात प्रसन्न होऊन राहते. जेव्हा लक्ष्मी घरात प्रवेश करते ना तेव्हा असं छान स्वच्छ सजलेलं छानपैकी रांगोळी काढलेलं दार बघितलं की लक्ष्मी माता प्रसन्न होते. आणि येणारे प्रत्येकजणसुद्धा जेव्हा आपलं दार स्वच्छ असेल, देव जेव्हा आपण दारासमोर छानपैकी रांगोळी काढलेली असेल त्यांचं मन प्रसन्न होतं. त्यामुळे प्रत्येक येणाऱ्या व्यक्तीसोबत आपल्या घरामध्ये एक प्रसन्नता येते, एक पॉझिटिव्ह एनर्जी येते. त्यामुळे आपल्या दारात रांगोळी ही रोज काढली पाहिजे. आप ही आपली एक संस्कृती आहे आणि याच्यामागे सायंटिफिक रिझन आहे. त्यामुळे आपण रोज दारात रांगोळी काढली तर ती आपल्यासाठी फायदेशीरच आहे. उंबरठ्यावर छानपैकी आपण स्वस्तिक वगैरे काढून घेतलेली आहे. आणि आजची रांगोळी संक्रांतीच्या बेसवर आहे. संक्रांत जवळ येत आहे तर प्रत्येकाला दारात आपल्या काहीतरी छानपैकी संक्रांतीला वेगळं काहीतरी काढण्याची इच्छा असते. तर म्हटलं आजची रांगोळी जी दारात काढायची तर त्याच्यावर आधारित काढली तर माझ्या मैत्रिणींना त्याचा उपयोग होईल, म्हणून मी त्याच बेसवर आज ही रांगोळी घेतलेली आहे काढायला. तर माझ्याकडे ना असे चौकोनी मी तयार केलेले एक हे होते, साचे होते, तर मी तेच ठेवून आज त्याच्यापासून रांगोळी काढायचा प्रयत्न करते आहे. तर असे आपण छानपैकी त्या चौकोनामध्ये रांगोळी भरून घेत आहोत आणि नंतर तो चौकोन आपल्याला नको आहे तो बाजूला काढून ठेवायचा आणि आता आपण वेगळ्या रंगाने त्याला आउटलाईन करणार आहोत आणि आपण त्याला पतंगाचा आकार देणार आहोत. तर असं छानपैकी एक पतंगाची रांगोळी आज आपण पूर्ण करणार आहोत. तुमचे छान छान कमेंट्स येतात आणि ते कमेंट्स वाचून खरंच मन खूप छान प्रसन्न होतं आणि असं वाटतं की रोज माझ्या मैत्रिणींसाठी एक नवीन छानपैकी रांगोळी घेऊन मी आली पाहिजे आणि त्यामुळे एक उत्साह अजून वाढत असतो. तर प्लीज तुम्हाला आवडत असतील रांगोळ्या तर नक्की कमेंट करत जा. तुमच्या एका कमेंट्समुळे ती करण्याची उत्सुकता आणि असं छान वाटतं की आपण चला माझ्या मैत्रिणींना आवडतं आहे हे सगळं, तर आपण अजूनपैकी छान करूयात, काहीतरी वेगळी वेगळी थीम त्यांना देऊयात, तेच तेचपणा नको आहे म्हणून मग असं छान काहीतरी वेगळं वेगळं सुचत असतं, तर ते तुमच्यासोबत शेअर करायला मला खरंच खूप आवडतं. तर नक्की बघा, आता ही पतंग तयार झाले आहेत आणि आता आपण एका प्लेटच्या साहाय्याने प्लेटचा जो आकार आहे आपण इथे गोल पण घेऊ शकता. माझ्याकडे चौकोनी प्लेट आहे तर मी ती घेतली आहे. आणि मध्यभागी एक छानपैकी एक प्लेन कलर देऊन घ्यायचा आहे. मी सेम कलर दिलेत पतंगाचा आणि ह्याचा, तुम्हाला वाटलं तर तुम्ही वेगळा रंग पण तिथे देऊ शकता, चॉईस is yours. आणि त्याच्यानंतर आपण छानपैकी हा कलर झाला की आपण संक्रांतीला जे जे काही वापरतो ते या ह्याच्यात ठेवून आपण सजावट करणार आहोत. बघूयात पुढे काय होतं आहे ते. आता छानपैकी फुलं तयार करून घेतलेली आहेत. याला मॅच व्हावं अशाच रंगाची आपण त्याला फुले केली आहेत की जेणेकरून ते छान दिसावं. इयरबडच्या साहाय्याने आपण छानपैकी फुलं तयार करून घेत आहोत. आणि या फुलांच्या मध्ये पण आपण परत पर्पल कलर्स देणार आहोत की जेणेकरून ते सगळं एका रंगात एक संगत दिसेल, मॅच होईल एकमेकांना. आणि अशा प्रकारे आपण फुलं झालेली आहेत. आता आपण इथे बांगड्या आणि संक्रांतीच्या वाणाला आपण हळदी कुंकू देतो. हळदी कुंकू पण छान छान छोटे छोटे सुगडं आहेत, त्याच्यामध्ये हळदी कुंकू भरून ठेवू शकतो, फुलं ठेवू शकतो. अशा पद्धतीने मी ते सगळं ठेवून माझे साईडला जे दोन कॉर्नर्स बनवले आहेत त्याच्यामध्ये ते सगळं सजावट केलेली आहे आणि मस्तपैकी ते इतकं छान दिसतंय. तुम्हाला नक्की आवडेल, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. अशा पद्धतीने आपण फुलं ठेवून उंबरठ्याची पण पूजा करून घेणार आहोत. याआधी पण संक्रांतीच्या डेकोरेशनची अनेक व्हिडिओ मी अपलोड केलेली आहेत, तुम्ही ते जाऊन नक्की बघा, तुम्हाला ते आवडतील. आणि त्याप्रमाणे तुम्ही यावर्षी छानपैकी तुमच्या दारामध्ये किंवा तुम्ही घरात सजावट करताना तशी रांगोळी किंवा ते डेकोरेशन नक्की करा आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा की तुम्ही ते डेकोरेशन केलं आहे ते कसं झालं आहे आणि तुमच्या मैत्रिणींना ते आवडलं का. ही रांगोळी नक्की काढून बघा, प्रत्येकाला जमेल अशी सोपी छान आणि अगदी अगदी सोपी रांगोळी आहे. मला जमली म्हणजे तुम्हालाही नक्की जमणार आहे. तर आता आपण फायनली बघूयात की आपली रांगोळी कशी दिसती आहे. तर या प्र पद्धतीने आपली रांगोळी अशी पूर्णपणे छान तयार झालेली आहे. तर मैत्रिणींनो, तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि रांगोळी कशी वाटली ते कमेंटमध्ये मला नक्की सांगा. Like, share and subscribe. Thank you.